पारगाव तालुका आंबेगाव येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा या हंगामातील बॉयलर अग्नी प्रदीपन व गव्हाण पूजन समारंभ अत्यंत उत्साहाच्या वातावरणात पार पडला. राज्याचे माजी गृहमंत्री व कारखान्याचे संस्थापक संचालक दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते हा पारंपरिक समारंभ विधिवत संपन्न झाला. यावेळी आंबेगाव शिरूर वारकरी संप्रदायातील संत महंत व हभप महाराजांची विशेष उपस्थिती होती, ज्यामुळे या कार्यक्रमाला धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान लाभले. ह भ प गणेश महाराज शिंदे, ह भ प राजाराम महाराज जाधव व ह भ प नवनाथ माशेरे महाराज यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे यांनी केले. यावेळी बोलताना दिलीप वळसे पाटील यांनी महाराष्ट्रातील गंभीर पूरस्थितीवर चिंता व्यक्त केली. त्यांनी मराठवाडा, सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रातील पूरग्रस्त नागरिकांना मदतीचा हात देण्याचे कळकळीचे आवाहन केले. या भयंकर पूरस्थितीत कारखान्यांनी, शेतकऱ्यांनी आणि आंबेगाव शिरूर तालुक्यातील सर्व नागरिकांनी पूरग्रस्त बांधवांना जास्तीत जास्त मदत करावी असे ते म्हणाले. यावेळी वळसे पाटील यांनी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी ध्येय निश्चित केले. त्यांनी शेतकऱ्यांनी आपल्या शेतात ए आय तंत्रज्ञान वापर करून एकरी शंभर टन ऊस उत्पादन वाढवावे असे आवाहन केले. जास्तीत जास्त ऊस पिकवावा आणि कारखान्याच्या प्रगतीत सक्रिय सहभाग घ्यावा यावर त्यांनी भर दिला. या कार्यक्रमाला शिरूरचे माजी आमदार पोपटराव गावडे, कारखान्याचे chairman Balasaheb Bende, vice chairman Pradeep Walse Patil, Purvatai Walse Patil, Ambegaon तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विष्णुकाका हिंगे, मानसिंग पाचुंदकर, प्रकाश पवार, शिवाजीराव ढोबळे, अरुण गिरे, रवींद्र करंजखिले, युवराज बानखेले, अमोल जगताप यांच्यासह सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. याशिवाय कार्यकारी संचालक Chandrakant Dhage, secretary Ramnath Hinge, chief accountant Rajesh Waghchaure, technical manager Shirish Surve आणि प्रोडक्शन मॅनेजर किशोर तिजारे यांनी व्यवस्थापकीय बाजू सांभाळली. या कार्यक्रमाला खेड, आंबेगाव, शिरूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी पूरग्रस्तांसाठी मदतीचे आणि शेतकऱ्यांसाठी ए आय वापरून ऊस उत्पादन वाढवण्याचे आवाहन केले आहे. यावर तुमचे काय मत आहे?
एक पारदर्शक कारभार करायचा ठरवलं. मी तर म्हणेन जे काही सगळं या कारखान्याला पुरस्कार मिळाले, नऊ वेळा राष्ट्रीय मिळाले, राज्याचे मिळाले, जनतेचे मिळाले, याचं सगळं श्रेय या कारखान्यामध्ये काम करणारं संचालक मंडळ तर आहेच, पण त्याच्यापेक्षा या कारखान्यामध्ये काम करणारे अधिकारी आणि कर्मचारी यांना याचं श्रेय आहे, कारण त्यांनी चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी कारभार करून दाखवला.
आज आपला कारखाना सुस्थितीमध्ये आहे. यावर्षी आपण बत्तीसशे नव्वद रुपयाचा भाव दिला टनाला आणि आता नवीन सीझन सुरू करायचा आहे. तुम्ही पाहताय सगळी ही जी मशिनरी आहे ती दरवर्षी रिपेअर मेंटेनन्स करावा लागतो सीझन झाल्यानंतर. आज एक नव्या दुनियेसारखी नटलेली ही सगळी दृश्य कारखान्यामध्ये पाहिल्यानंतर कारखान्याच्या संचालक मंडळाने आणि अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये हे ठरवलेलं आहे. त्यांनी म्हणजे नुसतं ठरवून चालत नाही, त्याच्यासाठी नियोजन करावं लागतं. आणि साधारणपणानं अकरा लाखाच्या पेक्षा सुद्धा ऊसाचं उत्पादन म्हणजे गाळप आम्ही जास्त कसं करू असा प्रयत्न संचालक मंडळाचा आणि मॅनेजमेंटचा आणि कर्मचाऱ्यांचा त्या ठिकाणी राहणार आहे. त्याच्यासाठी अतिशय कार्यक्षम पद्धतीने ही सगळी मशिनरी चालवायचं काम आपण करणार. त्याच्यानंतर आपण डिस्टिलरी काढली. वारकरी मंडळी आहे तिथे सगळी डिस्टिलरी म्हणजे दारूचा कारखाना नाही. डिस्टिलरीमध्ये मोलॅसिसमध्ये मोलॅसिस आम्ही घेतो आणि त्या मोलॅसिसपासून इथेनॉल आपण तयार करतो. आता भारत सरकारने निर्णय घेतलेला आहे की डिझेल पेट्रोल जे आहे त्याच्यामध्ये किमान वीस टक्के इथेनॉल मिक्स करायचं, म्हणजे आपल्याला जे पेट्रोल किंवा डिझेल बाहेरून बाहेरच्या देशातून जे मागावं लागतं त्याच्यासाठी जे परकीय चलन आपल्याला मोजावं लागतं ते देशाचं परकीय चलन कमी होईल, म्हणजे खर्च व्हायचं आणि आपल्याला सुद्धा चांगल्या दरामध्ये तिथे डिझेल पेट्रोल मिळेल. पण यावर्षी परिस्थिती थोडी वेगळी आहे. आपण पाहतो, आता याचं उत्तर आमच्याकडे तर नाही, तुमच्याकडे साधू संतांच्याकडे काय असेल तर सांगा. या वर्षीचा पावसाळाच एकदम वेगळा आहे. मे महिन्यामध्ये जो पाऊस पडायला लागला तो अजून थांबलेलाच नाही. आपण तरी त्यातल्या त्यात जरा बरे आहोत. एकच दिवस थोडं बिंब्याचं पाणी जास्त सोडलं, आपले लोक घाबरून गेले होते. पण आज महाराष्ट्रातल्या एकूण वीस जिल्ह्यामध्ये या पावसाचा फटका बसलेला आहे आणि त्याच्यामधून शेतकरी, शेतकऱ्याची शेती, त्यांची कुटुंब याचं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आज जर मराठवाडा असेल, सोलापूर जिल्हा असेल किंवा बाकीचे जिल्हे असतील, या जिल्ह्यामध्ये ही सगळी परिस्थिती आज त्या ठिकाणी आहे. पूरग्रस्त परिस्थिती आहे. ज्यावेळेला देशामध्ये कुठेही असं संकट आलं त्यावेळेला जनतेने मदत केली, त्यावेळेला सरकारने मदत केली. पण आता जनतेच्याही मर्यादा आहेत आणि सरकारच्याही मर्यादा आहेत आणि त्या सगळ्या मर्यादा लक्षामध्ये घेऊन त्याचा काय परिणाम होणार आहे? कारण शेवटी आपल्याकडं ऊस तोडायला येणारे जे ऊसतोड कामगार आहेत ते बीड जिल्ह्यातून किंवा मराठवाड्यातून जास्त येतील. आज जरी आपलं उद्दिष्ट किती जास्त असलं आणि आपण किती टोळ्यांशी मालकांशी करार केलेले असले तरी या पूरस्थितीचा काय परिणाम नक्की या येणाऱ्या सीझनमध्ये त्या ठिकाणी होणार आहे याचा एक वेगळा प्रश्न निर्माण झालेला, त्याचं उत्तर सरकारलाही काढावं लागणार आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला देखील काढावं लागणार आहे. आणि म्हणून मी सुरुवातीला एक आपल्या तालुक्यातल्या सगळ्या जनतेला आवाहन करू इच्छितो. काल आम्ही शिवाजीराव आढळराव पाटील, देवेंद्र शेठ शहा आम्ही सगळे काल बसलो आणि आम्ही काल सगळ्यांनी असं ठरवलं की ठीक आहे, आपण आज आर्थिकदृष्ट्या चांगल्या परिस्थितीत आहोत, पण जो अडचणीतला माणूस आहे त्याला काही ना काहीतरी मदत, फुल ना फुलाची पाकळी ही त्या ठिकाणी आंबेगाव तालुक्यातून, शिरूर तालुक्यातून गेली पाहिजे. सरकारने निर्णय घेतला आता पुढचा सीझन चालू करायला खरं तर पंधरा ऑक्टोबरला सुरू व्हायला पाहिजे, अजून परंतु आपल्या रानामध्ये अजून पाणी आहे, महाराष्ट्राच्या बाकीच्या जिल्ह्यात पण पाणी आहे. सगळ्यात जास्त ऊस, सगळ्यात जास्त कारखाने कुठं असेल तर तो सोलापूरमध्ये आहे आणि आज सोलापूरला अतिशय गंभीर परिस्थिती त्याच्यामध्ये आहे. म्हणून आम्ही एक काल निर्णय घेतला, सरकारने निर्णय घेतला तो आधी सांगतो. सरकारने असा निर्णय घेतला की यावर्षी साखर कारखान्यामध्ये गाळपाला येणारा ऊस आहे त्या ऊसातून प्रत्येक टना मागं पाच रुपये हे पूरग्रस्त निधीसाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या कारखान्यांनी द्यावे. आता सरकारचा निर्णय असला की आपल्याला त्याला काही दुसरं काही चॅलेंज नाही, शेवटी त्यांच्याच हातात सगळं असतं. की आता दिवाळी जवळ आलेली आहे, ज्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत त्या लोकांना आपल्याकडून काहीतरी मदत केली पाहिजे. म्हणून मग संस्थांच्या माध्यमातून असेल किंवा व्यक्तीच्या माध्यमातून असेल किंवा कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून असेल, काही ना काहीतरी मदत त्या ठिकाणी केली पाहिजे. आणि म्हणून असं एक पॅकेट तयार केलेलं आहे की ते पॅकेट साधारणतः त्या खोड्यांच्या दुकानामध्ये साडेसातशे रुपये दिले तर एक बॉक्स तुमच्या नावाचा बॉक्स हा तुम्हाला मिळेल. आणि हे सगळे बॉक्स एकत्र तयार करून हे ज्या जिल्ह्यात म्हणजे तिथल्या कलेक्टरशी संपर्क साधून, तिथल्या तहसीलदारशी संपर्क साधून कुठं मदतीची आवश्यकता आहे. जरांगेंनी उपोषण केलं, सगळ्यांनी टेम्पो भरून भरून भाकरी पाठवली, कोणी पाणी पाठवलं. आता इथे कपड्याची गरज आहे, अन्नाची गरज आहे आणि सगळ्यात जास्त त्या भागामध्ये गरज कशाची असेल तर जनावरांच्या चाऱ्याची गरज आहे. पण आपल्या भागातून आपण जनावरांचा चारा पाठवू शकत नाही. आणि म्हणून प्रकाश बापू, मानसिंगराव, माणिक सर, आम्ही सांगतो की काल जवळजवळ बाराशे बॉक्स, बाराशे नाही बारा हजार बॉक्स, चौऱ्याऐंशी लाख रुपयाचे बारा हजार बॉक्स पाठवण्याच्या संदर्भामध्ये मीटिंगमध्ये निर्णय झाला. आणि हा निर्णय फक्त अर्ध्या तासात झाला. कोणी सांगितलं मी पन्नास पाठवतो, कोणी सांगितलं मी शंभर पाठवतो, कोणी सांगितलं आमच्या पतसंस्थेतून पाठवतो, कोणी सांगितलं आमच्या कुठल्या दुसऱ्या संस्थेतून पाठवतो. आणि हे बारा हजार बॉक्स पाठवायचे. आता शेतकऱ्यांनी तर समजा कारखान्यात दिले काय, शेतकऱ्यांनी दिले काय, पाच रुपये तर ऑलरेडी दिलेले आहेत. फक्त एम डी साहेब मला तुम्हाला आणि तुमच्या माध्यमातून, चेअरमन साहेबांच्या माध्यमातून सगळ्या नाही, कारखान्याचं नाही मागत नाही आता, कारखान्याचं बघू आपण नंतर. कारखान्याने आता हे पाच रुपये तुमचे जाणारच आहे. तर आपले जेवढे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांनी किमान एक दिवसाचा पगार या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी द्यावा अशा प्रकारची विनंती माझी आहे. तुम्हाला जर सगळ्यांना मान्य असेल तर मला वर हात करून तुम्ही मला सांगा की आम्हाला सगळ्यांना मान्य आहे, आमचा कोणाचा नाही कर्मचारी कर्मचारी जनावर तुम्हाला बंदी नाही, तुम्ही पण देऊ शकता, कोणी देऊ शकता. म्हणजे एक द्या, दहा द्या, पाचशे द्या, हजार द्या, काय द्यायचे ते द्या. आणि हे बारा हजार बॉक्स ज्यावेळेला काल कसं गणित जुळलं ते फक्त आंबेगाव तालुक्यातच जुळलेलं आहे. शिरूर तालुक्याचे तीन जिल्हा परिषद मतदारसंघ अजून बापू तसेच राहिलेले आहेत. तुम्ही आज बसा आणि काय कसं गणित जुळवायचं आहे ते जुळवा. आता जिल्हा परिषदा, पंचायत समित्या निवडणुका जवळ आलेल्याच आहेत, खर्च सगळ्यांचाच होणार आहे उमेदवारांचा, पण तो खर्च थोडा कमी केला तरी चालेल, पण जे गरजू लोक आहेत त्यांना याची मदत आपण त्या ठिकाणी केली पाहिजे, हे मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे. आज जेवढे साखर कारखाने आहेत त्यापैकी गेल्या वर्षी फक्त दोनशे साखर कारखाने सुरू झाले, त्याच्यातले शंभर सहकारी सुरू झाले आणि शंभर खाजगी साखर कारखाने सुरू झाले. गावडे साहेब, आज जरी आपल्याला वाटत असलं की आपल्याकडे खूप ऊस आहे, तर तशी परिस्थिती नाही, कारण आता सगळेच कारखाने आपली कार्यक्षमता वाढवत चालली, आपली कॅपॅसिटी वाढवत चाललेली आहे. एका दिवशी मला वीस हजार टन ऊसाचं गाळप कसं करता येईल असा विचार सुद्धा कारखाने करतायत. आता आम्ही ब्राझीलचं उदाहरण देतो. ब्राझीलमध्ये पन्नास पन्नास हजार टन ऊस गाळपाचे एका दिवस म्हणजे एका दिवशी क्षमता असलेले कारखाने आहेत. पन्नास हजार टन एका दिवशी एका कारखान्यात. ब्राझीलमध्ये कुठल्याही प्रकारे सिंचनाची व्यवस्था नाही, तिथं रोज पाऊस पडतो बाराही महिने, आणि बाराही महिन्यामध्ये जे ऊसाचं पीक येतं ते जगातलं एक नंबरचं ऊसाचं पीक त्या ठिकाणी असतं. पण ब्राझीलच्या शेतकऱ्याला दर टनाला ऊसाला भाव किती दिला जातो माहिती? चौदाशे रुपये भाव दिला जातो. आणि त्यामुळं ब्राझीलची साखर एकदा आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये आली की मग त्या साखरेचे दर कमी जास्त होताना मग त्याचा फायदा तोटा हा आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि म्हणून भीमाशंकर कारखान्यातर्फे एकच आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपण ऊसाच्या लागवडीकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि कमी क्षेत्रामध्ये आज आम्ही एका एकरामध्ये चाळीस पन्नास टन ऊस काढतो, तो शंभर टनापर्यंत न्यायची आमची एक योजना आहे. त्या योजनेला आपण सगळ्यांनी जर साथ दिला, कारण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, बारामती कृषी प्रतिष्ठान आणि त्यांनी सगळ्यांनी येऊन आपल्याकडे सुद्धा गावागावामध्ये मेळावे त्या ठिकाणी घेतलेले आहेत. याच्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर किंवा ड्रीपचा वापर त्या ठिकाणी केला तर आपल्याला त्याचा निश्चित प्रकारे फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तो जिंकणार इथून पुढे. लातूर जिल्ह्यात जा, विशेष करून संचालक मंडळाला सांगतो मी, शेतकऱ्यांना सांगतो, विलासराव देशमुख साहेबांचे बंधू आहेत दिलीपराव देशमुख, त्यांचा मांजरा सहकारी साखर कारखाना आज शंभर टक्के ऊसतोडीचं काम हार्वेस्टरच्या माध्यमातून, यंत्राच्या माध्यमातून केलं जातं. तिथं ऊसतोडणी कामगारांची त्यांना त्या ठिकाणी गरज भासत नाही. आणि ही भविष्यातली अडचण लक्षात घेऊन आपल्याला सुद्धा पावलं टाकावी लागतात. माझं तर आपल्याला आव्हान आहे की आपल्या परिसरातला ऊस जर तोडायचा असेल तर बाहेरच्या लोकांनी येऊन इथं गुंतवणूक करून मशिनरी खरेदी करण्यापेक्षा याच तालुक्यातले जर काही लोक पुढे आले, त्यांनी हार्वेस्टर खरेदी केले, एक हार्वेस्टर चालू केवढ्याला पडतो, एक कोटी तीस लाख रुपये. सरकारने त्याच्यात काही मदत करत, आपला कारखाना सुद्धा त्याच्यामध्ये बिनव्याजी भीमाशंकर कारखाना जो कोणी हार्वेस्टर घेईल त्याला बिनव्याजी एक पस्तीस लाख रुपये देतो, परत करायची बोलूया पाच वर्षात, पाच वर्षात परत करायचं, एका वर्षात नाही करायचं. हा बेरोजगाराचा प्रश्न आहे. जिल्हा बँकेत आम्ही बसलो, आम्ही तिथून कर्ज उपलब्ध करून द्यायला तयार आहे. मग तरुण असेल किंवा अन्य बाकीचे कोणी असेल, त्यांनी सगळ्यांनी जर त्याच्यामध्ये ठरवलं की मला इथेच माझ्याच भागामध्ये, माझ्याच गावामध्ये व्यवसाय उपलब्ध आहे या हार्वेस्टरच्या माध्यमातून, तर ते काम आपल्याला त्या ठिकाणी करता येईल आणि ते काम करण्याचं काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. शेतीच्या मालाचे भाव, मग तो ऊस असो नाहीतर कांदा असो, हे ठरवण्याचा अधिकार राज्य सरकारला नाही, हे ठरवण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे. आणि केंद्र सरकार त्याप्रमाणे हे भाव ठरवत असतं आणि वेळ प्रसंगी आपल्याला मदतही करत असतात. आपण सर इथेनॉलचा प्रकल्प केला.
दसऱ्याच्या दिवशी एका वेगळा दिवस आहे, तो म्हणजे महात्मा गांधीजी आणि लालबहादूर शास्त्रीजी यांचा जन्मदिवस आहे. त्यांनाही या निमित्ताने मी अभिवादन करतो. कुठल्याही एखाद्या संस्थेचा पंचवीस वर्षाचा टप्पा हा फार महत्वपूर्ण टप्पा असतो आणि तो टप्पा आपण गेल्या वर्षी पूर्ण केला आणि या वर्षी आता सव्वीसावा गाळप हंगाम आपण सुरू करणार आहोत. काल जी मीटिंग झाली मंत्री समितीची, त्याच्यामध्ये एक नोव्हेंबर ही तारीख नक्की करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी जो गाळप हंगाम संपला त्याच्यामध्ये जवळजवळ अकरा लाख अडतीस हजार आणि चारशे छत्तीस मेट्रिक टनाचं गाळप आपण केलं आणि सर्व ऊस उत्पादकांनी केलेली मेहनत असेल आणि निसर्गाच्या कृपेमुळे जवळजवळ आपल्याला गेल्या वर्षीची रिकव्हरी ही बारा टक्क्यापर्यंत बसली आणि या रिकव्हरीच्या जोरावरच शेवटी जो बाजारभाव द्यायचा असतो तो बाजारभाव देण्याचं काम केलेलं आहे. आपली जी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली त्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ऊसाचा बाजारभाव नक्की झाला होता आणि जो ऊसाचा बाजारभाव नक्की झाला त्याच्यातून एफ आर पी पेक्षा जी जास्त किंमत देण्याचा जो विषय होता तो दिवाळीच्या अगोदर आपल्या सर्वांना वर्ग केला जाईल अशी साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं होतं आणि मला आनंद वाटतो की ती सर्व अमाऊंट आम्ही एकोणतीस तारखेला सर्व ऊस उत्पादकांच्या खात्यामध्ये जमा केलेली आहे. म्हणजे त्याच्यातले दोन्ही उद्देश होते की मी परवा सहज वळतीच्या दशक्रियेमध्ये गेलो होतो, तिथे काही शेतकरी भेटले आणि त्या शेतकऱ्यांनी मला सांगितलं की तुम्ही ऊसाचं पेमेंट कधी करणार आहे? मी म्हटलं आम्ही तीन तारखेला करण्याचा आमचा मनोदय आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही जर लवकर केलं, तीस तारखेच्या आतमध्ये केलं तर शेतकऱ्यांना खूप यावेळेस अडचणी आहेत. कांद्याला बाजारभाव नसल्यामुळे किंवा कांद्याला उठाव नसल्यामुळे किंवा इतर बऱ्याचशा अडचणीमुळे शेतकऱ्यांना तुम्ही लवकर पेमेंट करा. मग साहेबांशी चर्चा केली आणि काही संचालकांशी सुद्धा चर्चा केली आणि मग सगळ्यांनी सांगितलं की नाही, आपण ही पेमेंट लवकर करू शकतो. मग आमच्या एम डी साहेबांनी सगळी आर्थिक परिस्थिती पाहून तो निर्णय घेतला आणि ते सर्व पेमेंट आपण केलेलं आहे. आज आजच्या निमित्ताने तुम्ही सर्वजण जसं दरवर्षी आपण सर्व लोक भीमाशंकर कारखान्याला एक आगळा वेगळा आशीर्वाद देता, तसाच आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहात. मी या निमित्तानं पुन्हा आपल्या सगळ्यांना विनंती करेल की तुम्ही असाच आशीर्वादाचा आशीर्वादाची पाठ आमच्या या कारखान्यावर ठेवावी. तुमच्या सदिच्छेच्या जोरावरच हा कारखाना आतापर्यंत खूप चांगला आणि जोरात चाललेला आहे. गेल्या वर्षी आपण अकरा लाख आणि अडतीस हजाराचा टप्पा गाठलेला आहे. या वर्षी ऊसाची उपलब्धता थोडीशी कमी जरी असली तरी आपल्या भागामध्ये ऊस पाऊस चांगला झालेला आहे आणि रिकव्हरी या निमित्ताने जास्त मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं सालाबादप्रमाणे की आमचं जे उद्दिष्ट आहे हे या वर्षी बारा लाख टनाचं आहे, जे गेल्या वर्षापेक्षा सुद्धा जास्त एक लाख टन जास्त गाळप करण्याचा आमचा सगळ्यांचा मनोदय आहे. परंतु त्याच्या त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्या भागातील शेतकरी असतील किंवा शिरूरच्या परिसरातील शेतकरी असतील, पेठातील शेतकरी असतील, या सर्वांना या निमित्तानं माझी कारखान्याच्या वतीने नम्रतापूर्वक विनंती आहे की आपण भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला जास्तीत जास्त ऊस घालून सालाबादप्रमाणे सहकार्य करावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो.
सहकारी साखर कारखान्याचं काम उत्तर उत्तर त्या ठिकाणी कायमचं वाढत राहणार आहे आणि चंदनाचा सारखा सुगंध या कारखान्याचा कायम शेतकऱ्यांपर्यंत दरवळला जाणार आहे. हे काम खऱ्या अर्थानं माझ्या शेतकऱ्यांसाठी केलं पाहिजे. आणि म्हणून कुसुमाग्रजांचं एक सुंदर वाक्य आठवतं. कुसुमाग्रज नेहमी म्हणायचे, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. साहेब, या सगळ्या व्यासपीठावरती आणि आमच्या सगळ्या वारकऱ्यांच्या पाठीवरती हात ठेवा, लढ म्हणण्याची आणि लढ लढण्याची ताकद आमच्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं संत येते घरात दिवाळी दसरा, कारखाना दरवर्षी आमचा सन्मान करतोय, आमचं पूजन करतोय. खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायातले सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार समोर आहे. समाज प्रबोधन करण्याचं काम, समाजाला पर्यावरणाची हानी होतीये तिथं वाचवण्याचं काम, अंधश्रद्धेपासून बाजूला काढण्याचं काम हा समाज या ठिकाणी वारकरी करतायत. आणि म्हणून सर्व वारकऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आमचे साहेब ऐका, रवींद्रनाथ टागोर राष्ट्रगीत लिहितात. शेवटचं वाक्य फार सुंदर वाक्य, आमच्या साहेबांसाठी एक शेवटचं वाक्य प्रदीपदादा सांगतो आणि थांबतो. रवींद्रनाथ टागोर एक सुंदर पंक्ती लिहित आहेत. त्या पंक्तीचा अर्थ असा आहे, माझ्या रवींद्रनाथ टागोरांनी राष्ट्रगीत लिहिलं. ते राष्ट्रगीत लिहित असताना पंक्ती लिहितात आणि त्या पंक्तीचा भावार्थ इतका सुंदर आहे. रवींद्रनाथ टागोर म्हणतात, सूर्य मावळतीकडे निघाला होता, सूर्य मावळतीकडे निघाला होता आणि मावळतीला जात असलेला सूर्य प्रत्येकाला विचारत होता की मी मावळायला गेल्याच्या नंतर या जगाला प्रकाश कोण देईल, मी मावळायला गेल्याच्या नंतर या जगाला प्रकाश कोण देईल. चंद्र तारे सगळे सगळे शांत झाले. अहो, एवढ्या गर्दीतून एक पंक्ती समोर आली आणि ती पंक्ती सांगत होती सूर्याला, हे सूर्या, अरे तू मावळायला गेल्याच्या नंतर, हे सूर्यनारायणा तू मावळायला गेल्याच्या नंतर या जगाला प्रकाश देण्याचं काम मी करीन. सूर्यदेव हसले, अगं पंते तू केवढी, तुझी वात केवढी, तुझ्या वातीमध्ये तेल किती येणार आणि त्या प्रकाशानं काही जग प्रकाशमय होणार आहे का? त्यावेळेस ती पंक्ती सांगत होती, म्हणत होती, सूर्यनारायणा बरोबर आहे, मी छोटी आहे, माझ्या तेल किती आहे, माझी वात किती आहे, मला माहिती आहे ती छोटी आहे, माझा प्रकाश छोटा आहे. साहेब, तुमचं काम इतकं मोठं आहे, त्या प्रकाशानं ह्या शिरूर आंबेगाव नवे नवे राज्य प्रकाशमय झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही पंक्तीसारखे जळत राहा आणि जगाला प्रकाश देत राहा. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याबद्दल एक वाक्य शेवटचं बोलतो. सरकार म्हणते आमच्या पारदर्शकता, प्रत्येक संस्था म्हणते आमच्या पारदर्शकता. जर पारदर्शकता पाहिजे असेल ना तर कधीतरी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचं वार्षिक पुस्तक वाचा, तिथं आम्हाला पारदर्शकता त्या ठिकाणी दिसेल. म्हणून माझ्या तमाम वारकरी संप्रदायाच्या वतीनं तुकोबारायांनी गाथा लिहित असताना एक सुंदर वाक्य लिहिलं, या सहकार क्षेत्राची उत्पत्ती माझ्या तुकोबा.